श्री स्वामी समर्थ. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला घेतला होता, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घेतला होता, या दिवसाला गणेश चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. आणि गणपतीने तिसरा अवतार माघ शुक्ल चतुर्थीला घेतला होता, हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. तर अशी ही गणेश जयंती उद्या आहे. स्कंद पुराणातील कथेनुसार या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारलं होतं, त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला होता. उद्या शनिवार एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरू होणार आहे, तर दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी चतुर्थी संपणार आहे. एक फेब्रुवारीला उद्या गणेश जयंती साजरी केली जाईल आणि गणेश पूजनाचा मुहूर्त जो आहे तर तो सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा उपासना केली तर बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात, इच्छित असे फळ आपल्याला मिळत असते. या दिवसाला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखले जाते. काही भागांमध्ये दीड दिवस गणेशोत्सव सुद्धा साजरा केला जातो. तर अशा या गणेश जयंतीला आपल्याला जास्वंदीच्या पानाचा अतिशय चमत्कारिक अत्यंत प्रभावी इच्छापूर्तीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कोणत्याही इच्छेसाठी आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणी करायचा अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचण आहे, काही ना काही दुःख आहे. समस्या ज्या आहेत तर त्या आर्थिक असू शकतात, जसं की आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो येत नाही किंवा पैसा खूप येतो तो टिकत नाही, माता लक्ष्मी स्थिर नाही, कर्ज जे आहे तर ते वाढत आहे, काही केल्या ते फिटत नाही किंवा आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही. आपण खूप कष्ट करत आहोत परंतु त्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही. आपली मुले जी आहेत तर ती शिक्षण घेत आहेत परंतु त्यांची स्मरणशक्ती कमजोर आहे, वाचलेले त्यांना ऐन परीक्षेच्या वेळेला आठवत नाही. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये त्यांना हवे तसे यश नाही, नोकरीमध्ये प्रमोशन नसेल किंवा मनासारखी नोकरी मिळत नसेल, घरामध्ये सततचे कलह होत असतील तर अशा कोणत्याही आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्येसाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आपल्याला घरी एक पान जे आहे तर ते आणायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते जास्वंदीचं पान आपल्याला आणायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो स्त्री पुरुष, लग्न झालेले, लग्न न झालेले, त्याचप्रमाणे मुलगा मुलगी, वृद्ध कोणीही व्यक्ती आपल्या सोयीनुसार दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकतात. आता आपल्याला जे जास्वंदाचं पान आणायचं आहे तर ते लाल रंगाच्या जास्वंदीचंच पान आणायचं आहे, कारण लाल रंगाचं फूल जे आहे तर ते गणपती बाप्पांना अतिशय आवडते. त्यामुळे आपल्याला मनासारखा रिझल्ट हवा असेल तर लाल रंगाच्या जास्वंदीचं पान जे आहे तर तेच घरी घेऊन यायचं आहे आणि यासोबत आपल्याला जास्वंदीची एक काडीसुद्धा आणायची आहे. पिवळी जास्वंद किंवा पांढरी जास्वंद तर असं पान आपल्याला न आणता लाल रंगाच्या जास्वंदीचंच पान आणायचं आहे. आता घरी आपल्या जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर त्याची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण सोयीनुसार आपल्याला जेव्हा वेळ असेल तर तेव्हा दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. आता या उपायासाठी जास्वंदीचे एक पान लागणार आहे, त्यासोबत एकवीस दुर्वा लागणार आहेत आणि एक लाल रंगाचं कापड लागणार आहे. जेव्हा आपण उपाय करणार आहोत त्या अगोदर आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कापड हे गणपती बाप्पांसमोर अंतरायचं आहे. त्यासोबत आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि जे पान आपण आणलेलं आहे तर ते घ्यायचं आहे, काडी घ्यायची आहे. सर्वप्रथम हे पान एका तामणामध्ये ठेवून आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून ते पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते स्वच्छ कपड्याने कोरडे करून घ्यायचं आहे. यानंतर आपण जे गणपती बाप्पांसमोर लाल कापड जे अंतरलेलं आहे तर त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि हे पान जे आहे तर ते सुद्धा आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी काडी आहे तर त्या काडीच्या साह्याने आणि ओल्या कुंकवाच्या साह्याने थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं किंवा तूप मिक्स करायचं आणि ते कुंकू ओलं करून घ्यायचं आणि त्या काडीच्या साह्याने या पानावरती आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती एका शब्दामध्ये लिहायची आहे. जसं की आपल्या मुलांना जर शिक्षणामध्ये हवे तसे मार्क्स हवे असतील तर मग शैक्षणिक प्रगती असं लिहायचं. नोकरी जर आपल्याला हवी असेल तर नोकरी असं लिहायचं. पैशासंबंधीच्या जर इच्छा असतील तर धन लिहायचं किंवा पैसा लिहायचं किंवा आर्थिक स्थैर्य लिहायचं. घरामध्ये जर आपल्याला सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळावं असं वाटत असेल तर आपल्याला आरोग्य असं लिहायचं आहे. घरामध्ये खूप धनसंपत्ती यावी असं वाटत असेल तर संपत्ती किंवा धन असं लिहायचं आहे. तर आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला एक ते दोन शब्दामध्ये त्या पानावरती आपल्याला लिहायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पान जे आहे तर ते आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला अकरा वेळेला गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर ते म्हणायचं आहे. एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. आता अकरा वेळेला जर आपल्याला अथर्वशीर्ष म्हणणे शक्य नसेल तर किमान एक वेळेला तरी गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि यानंतर आपली जी समस्या आहे, ज्या समस्येसाठी आपण हा उपाय करत आहोत तर ही समस्या आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझी अमुक अशी समस्या आहे तर ती तुमच्या कृपेने नष्ट होऊ द्या. आणि हे पान जे आहे तर ते आपल्याला आपण जे लाल कापड अंतरलेलं आहे आणि त्यावरती तांदूळ ठेवलेले आहेत तर त्यावरती आपल्याला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपण ज्या एकवीस दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्यातील प्रत्येक दुर्वा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आणि यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आणि त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवायची. तर अशा प्रकारे एकवीस वेळेला ओम गण गणपते नमः असं म्हणत ह्या एकवीस दुर्वा आपल्याला त्या पानावरती ठेवायच्या आहेत. यानंतर त्या कापडामध्ये आपल्याला हे जास्वंदीचं पान आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या गुंडाळायच्या आहेत आणि त्याची पोटली बांधायची आहे, म्हणजे पुरचुंडी तयार करायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही पोटली घेऊन जवळपास असलेल्या गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर आपल्याला तेथे सुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर जास्वंदीचं फूल दुर्वा अर्पण करायचे आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. पुन्हा एकदा आपली मनोकामना इच्छा जी आहे तर ती बोलायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि पुन्हा घरी येताना ही पोटली आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला ही पोटली तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर आपण आर्थिक समस्येसाठी उपाय करत असू तर तिजोरीमध्ये ठेवायची, मुलांसाठी उपाय करत असू तर मुलांच्या टेबलमध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.